छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज यांच्यासारखा एक टक्का जरी मी लोकसेवा करू शकलो तर माझं जीवन सार्थकी होईल शेवटच्या श्वासापर्यंत लोकांची सेवा करणार वाढदिवसानिमित्त संभाजीराजे छत्रपती यांचा संकल्प माझं कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि मी तो पिंजून काढतोय आता राज्यातून देशात कसं जाता येईल हे पाहणं महत्वाचं आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी

शिवाजी महाराजांचा आणि शाहू महाराजांचा वंशज या नात्याने जास्तीत जास्त लोकांची सेवा कसं करता येईल जेणेकरून शिवाजी महाराजांनी शाहू महाराजांचा एक टक्कासुद्धा मी लोकसेवा करू शकलो तर माझं जीवन सार्थक होईल हीच माझी चरणी नेहमी प्रार्थना असेल आणि आजच वेगळं काही मागतो असं नाही आहे दरवर्षीप्रमाणे जन्म झाल्यापासून हीच माझी मागणी आणि मला असं वाटते की चांगल्या दिवशी चांगल्या गोष्टी बोलाव्यात आणि वाढदिवसाच्या निमित्त एवढंच सांगू इच्छितो की लोकांची सेवा माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मला करायची सगळ्या सगळ्या अंबाबाई असतील भवानी देवी असतील किंबून अनेक सगळे देव असतील आणि महापुरुष म्हणजे शिवाजी महाराज शाहू महाराजांनी मला आशीर्वाद द्या आहेतवरून माझं कार्यक्षेत्र हे पूर्ण महाराष्ट्र आहे पूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढत आहे आज नाही दहा पंधरा वर्षपासून काढत आहे आता महाराष्ट्राच्या पलीकडे देशात कसं जाते त्याच्याकडे माझं लक्ष राजे दोन तारखेपासून तुम्ही कार्यक्रमा सार्वजनिक कार्यक्रमामध्ये तुम्ही नव्हता आता समोर आलाय